Back to my channel with another new vlog. तर आता वाजलेले आहेत साडे दहा आणि मम्मी बनवते नाश्ता आणि तोंडातून हात काढ.
ते जावा तुम्ही लोक. मला नकोय.
आणि आता आम्ही लोक नाश्ता करतो.
प्रिया का नाही तू खातायस?
ह्यानी खाल्लंय चाय बिस्किट आणि ह्यानी मार पण खाल्लाय त्याच्यावरून, कारण ह्यानी लय घाण केलेली चाय बिस्किट खाताना.
मग आता हे तुझ्या सांगायची तुला गरज आहे का?
आता बघूया मम्मी नाश्ता काय बनवते.
हम्म, राहू दे तिकडं.
चपात्या बनतायत, चपात्या चपात्या. ए सरक ना नीतामा. चपात्या, कोबीची भाजी मस्तपैकी गरमागरम. ह्याच्यात काय मम्मी डाळ?
ताट कुठे तुमच्याकडं? हे ताट दे तिला.
मग ह्याच्यात काय?
मूग.
काहीतरी आहे. आणि चपाती.
मूग, अख्खे मूग. मला सांगा काय काय, मला सांगा
काय?
आणि सौरभ दादा आहे.
काय झालं
राखी दाखव.
छोटसच लाव कुंकू.
का? जेवढा मोठा नाम तेवढं चांगलं,
राखी बांधली याला मी मगाशी.
हा ना.
जेवढा नाम मोठं तेवढं चांगलं ना.
बरोबर काय?
हे कमी आहे.
बाई असं वाटतं तिकडं पुण्या बिण्या साईडचा माणूस आहे तो.
त्याला बोलव, त्याला बोलव ना, बांध त्याला. तुला ते भाव नाही बोललं, त्याला बोलव भावाला तुझ्या.
आणि काय का हा भावना आहे तुला? हा नाही आहे ना. तू पण मला शंभरच आणि तुला पाचशे. काकाला येऊ दे.
ठेवू इथे खाली.
नाही ओवाळायचंय ना अजून.
तेच बोल.
काय आत्या शर्ट खराब केलं.
त्याला पण घेतलं ना.
हा आता पकड.
हा माझी.
अगं, तू तर डबल घाई आहे तुझी.
हा बांधलेला.
स्पेशली आत्यानी बनवली आहे राखी.
बाबा, या मावळरी पण सारख्या भावाच्या त्यांच्या त्यांच्या सारख्याच आहेत.
स्पेशली आत्यानी बनवली राखी पप्पासाठी.
ही तर सेम तिची मावशी, तिच्या दोन्ही गुण भरले.
पडशील.
कुठलं?
तू बघ.
ही माझ्यासारखी आहे काय? बनी बनी
तू बांध तिकडे आता आत्याला सांग.
नाही, सारखी.
रेखा आत्याची बांधतो ना आत्यानीच.
हा बोलला तो.
नाही
रेखा आत्याची द्या ना राखी.
मी तिच्याच आहे हातात.
माझी आहे.
काय तो तोंडात तोंडात घातलंस तर काय
नाही नाही.
त्याला गुण नाही लावायचं.
होईल याचं?
आता ही राखी रेखा आत्यावरची राखी बांधते आत्या.
काय होईल तोंडात? बघ.
सारखं चुकचुक आहे.
मारू का बुक्का?
केलं शर्ट खराब.
यायचं नाही का बाहेर?
असू दे, ते जाईल. जातो नडा.
हा झाला. हे रेखा आत्याची पण बांधा बरोबर.
त्याला हाकलून दिलंय घरात.
कशाला? ये रेखा ताई.
अगं ते घेतलेलं खेळायचं
बोल की व्हिडिओ बघाल ना.
हा.
तोंडात गेलं तर तेल.
रेखा
ये इकडं.
नाही, त्याला हाकलून दिलंय घरातून.
आत्याची राखी हा.
य य य य य लवकर.
तो नाही येणार आता. हाकलून दिलं त्याला बाहेर. पोलीस आहे तो ग बाबा.
काय झालं?
घरात हाकलून दिलं. सेल तोंडात घातला. गपला कशाला त्याला मारतो? त्यांना पण चारायचा.
ये लवकर. ये इकडे लवकर ये.
त्यांना मोठी बहीण आहे, पाया पडा सगळंच खाल्ला पण रिटर्न नाही दिला.
बाई.
एवढा थांब.
आत्या अक्का खावा आता.
बहिणीला पण कुकू नाही लावलं.
त्याला इकडं रे.
चल या.
बहिणीला कुकू पण नाही.
तर आता आम्ही चाललोय उदय अंकलकडे त्या दोघांना राखी बांधायला, आणि त्यानंतर मग आम्ही जाणार आहे विचुंब्याला मोठे पप्पाकडे. तर सुरेखा आत्या आली आहे. <laughs> आत्या रक्षाबंधनसाठी स्पेशल आली आहे, ते पण स्पेशल भावासाठी राखी बनवली आहे स्वतःहून आणि मग इकडे आली स्पेशली. तर आता आम्ही चाललोय विचुंब्याला मोठे पप्पाकडे. सो त्यांना राखी बांधायची आहे आणि रोहित भाऊच्या इथे पण राखी ठेवायची आहे. सो चला आपण जाऊया. आता ताई ओला बुक करतीये, तर तिकडेच भेटू.
ते लावून झालं होतं हे पण लावायला गेलो होतो.
तर आम्ही आलोय आणि यांच्या गप्पा आणि टप्पा चालू आहे.
घेऊन लावायला गेला होता.
लावून झाली होती
हे बघा, यांच्या गप्पा टप्पा चालू आहेत.
नवीन सगळे
आधी सगळी लावून झाली होती.
लावली आणि दुसरं पण लावायला गेला.
<laughs>
बोलतायत ते.
इंग्लिश ना?
कोण कोण?
हम्म.
ताट बसा ना जराशे.
दे पिशवी.
हा असे, हा बरोबर.
पण
तुम्ही नवीन ब्रिज करून आलो आतमध्ये आलो.
हम्म.
नाही ना, तेच तर सांगतो.
<laughs> तांदूळ अटकले केसात.
हम्म.
मग गावातून आलो आम्ही.
ते नाही आले. तुमच्या ब्रिज लागतो
तर आज तर ना आज बंद आहे, मी आलो तेव्हा खुलेला
स्मशान इथून आलो आम्ही
ठेवा इथं, ठेवा याच्यावर.
नाही,
आतून इथून
त्यांच्या आधी नवीन ब्रिज
ना दाखव
खास राख्या बनवल्यात भावासाठी.
इथून आलोच नाही, डायरेक्ट स्ट्रेट स्ट्रेट घुसलो.
हा हे बघा ना, खास बनवल्यात राख्या.
आणि त्याच्यामध्ये मॅरेथॉनमध्ये एक द्यायचं भाड्याने काय
बनवते. तुमच्या बहिणी गाड्या नाही. हा.
चला.
बहिणी गाड्या नाहीत का आमच्या?
हा
करतील त्या करतील. हा.
बनवून आणलेत राख्या.
बाकीसारखे
ती तुझ्या छोटू बहिणी,
तर असं आहे. येस, रेखा
छोटी बहीण आले ना इकडे?
छोटी बहीण आली ना तुला बघायला आलेली ना?
आत्याची पण बांधली आहे.
आलेली गेली अत्यंत.
ना त्या श्रद्धाने फोन केला तर कोणतरी बोला.
आलेली ना बघायला? आली तिने आता छोटू गेले, आता थोरलं आलं.
झालं यांचं, आता आम्ही बांधून घेतो.
ए त्यांच्या बिल्डिंग श्रद्धा विचार ना,
हा चौघ पण आत्या आली.
तर आता आम्ही
यांचं त्यांच्या बिल्डिंगचं नाव काय?
हे त्यांच्या बिल्डिंगचं नाव काय
हाय तर बोला,
हाय,
विचार, मग ती लोक डायरेक्ट तिथे येतात.
कसे आहात विचारा सगळ्यांना.
कसे आहेत सगळे? बरे आहेत ना?
अंकल
अंकलला विचारलं सांगा बिल्डिंगचं नाव काय?
तर आता आम्ही आलोय, आता आम्ही निघतोय. राखी वगैरे झाली आमची सेलिब्रेट आणि चिडचिड करते नुसती.
आता तू कुठं आहेस? श्रद्धा जल्ली सरबरी. कुठे गेली ती? उमेशकडे जायचं नाही समजत तिला.
तर पप्पाची तब्येत आता एकदम भारी आहे, मस्त आहे, ते एकदम
उदयकडे श्री समर्थ लीला.
श्री समर्थ लीला.
ठणठणीत आहेत.
माहिती नाही तर कशाला मी डायरेक्ट जाते बघ.
तर चला आता आम्ही अंकलकडे चाललो. यांची लय वचवच चालू आहे, वचवच लय वचवच करतायत, लय वचवच.
तिला सांगा दहा वेळेला गाडी. हा ती समर्थकडे कुठे जाते?
आम्ही
उदय.
डायरेक्ट जाते.
निघतो. तर आता आम्ही चाललोय उदय अंकलकडे. चला जाऊया आता तिकडे, राखी बांधायची आहे, त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या घरी जाऊ.
या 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 कधी आली? चार वाजता.
कशा आहात? कशा आहात काकी?
ठीक एकदम.
हम्म ठीक म्हणजे काय? हम्म ठीक म्हणजे काय? कशी आहेस?
व्हिडिओ चालू आहे वाटतं.
अरे तिला सोडली नाही, भांडी घास आणि बघ जा.
मग त्यांनी पण नव्हतं जायचं ना आज कामाला, सुट्टी घ्यायची होती.
आम्ही तिकडे गेलो होतो ना.
हा बराबर हिसाब हिसाब बराबर आहे बाय.
बहीण महत्वाची आहे की काम?
काय याच पण चुकलं ना रे.
पिट्टाम पीठ.
पिट्टम पीठ बघ.
त्याला माहिती आहे ना मी चेंबूरवर नाही येणार आहे.
तू थोडी सांगितलं होतं.
माहिती होतं.
हा
काल परवा का काल का परवा काकीला फोन केला.
तू परवा तिकडे आली होती. बाबा मी पोहोचले घरी सुखरूप.
बांधू का इथं?
पाऊस किती होता त्या दिवशी?
हा बा.
तेव्हा नागेशच्या अंगात आलं, थंडी बसली, ती काढत होती पण निघालं नाही.
व्हिडिओ करते. का
काकीनी झाडं लावले ते बघा.
ते काय विचारते सगळं उगाचच. काय बोलतील आणि काय करतील तिथे पत्ता नाही.
कोण?
उगाचच काय पण बोलतील. मग काय आता मेकअप करू?
का तुम्ही तेल मिक्स करता?
अरे देवा, व्हिडिओ करते.
निघत नाही कपाळाचं.
हे सगळं कट कर.
आपण आता मेकअप होता.
हा, कापू बिपू नको.
हे पकड आणि नाचवायला.
कशाला रक्षाबंधन सगळेजण करतात.
तिला दे ना हातात.
थांब थांब.
काय आलं? लोकांना वाटेल की
आणि गिफ्ट गिफ्ट दिलंय, गिफ्ट दिलंय, राखीचं गिफ्ट दिलंय ताईला आणि बनूसाठी गिफ्ट
दिलंय साईने मला आणि बनूला. छान आहे, बघू ना.
राहू दे.
दिलंय या लोकांनी.
आणि रियासाठी आहे कॅश, कारण ती कॉलेजला जाते, तर तिचे कॉलेज एक्सपेन्सेस म्हणून तिला.
ओ
ए, फोटो काढ आमच्या दोघांचा.
पप्पा आहे घ्या.
मोटू नाही, छोटू ये तू.
सो ताईला आणि बनूसाठी गिफ्ट घेतलंय. कपडे कपडे दिलेत, कपडे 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 कपडे.
रिऊ ये.
एरिया त्यांचा काढ ग तिघांचा फोटो.
भूक लागली आहे, पूर्ण हालत बेकार झाली आहे माझी, कारण मी दुपारी जेवली नव्हती. आता घरी जाऊन जेवेल, काहीतरी खाईल आणि दूध पण घ्यायचं जाता जाता.